चला तर आज ना हेल्दी आणि टेस्टी व सिंपल असं दुपारचं जेवण बनवूया. तर त्यासाठी मेथीची भाजी निसून घेतलेली आहे आणि दोन ते तीन पाण्याने ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर मीडियम आकाराचे दोन कांदे घेतलेले आहेत, तसेच चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्या बारीक चिरून घ्यायच्या आहेत. त्यानंतर पॅनमध्ये दोन चम्मच तेल घालायचे आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये ठेचून घेतलेला लसूण घालायचा आहे आणि तो परतवून घ्यायचा आहे. तो परतला की त्यामध्ये कांदा आणि हिरवी मिरची घालायची आहे आणि तेही दोन ते तीन मिनिटापर्यंत परतवून घ्यायचं आहे. ते परतलं की त्यामध्ये चवीपुरतं मीठ, एक चम्मच हळद, तसेच एक चम्मच लाल तिखट घालायचं आहे आणि ते सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ते मिक्स झाल्याच्यानंतर त्यामध्ये धुवून घेतलेली मेथीची भाजी घालायची आहे आणि तीही चांगली मिक्स करून घ्यायची आहे. ती व्यवस्थित सर्व बाजूंनी त्याला लागलं पाहिजे अशी ती मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर त्यावर झाकण ठेवून ती पाच ते सात मिनिटासाठी शिजवून घ्यायची आहे. तर रेडी झाली आपली अशी ही चटपटीत मेथीची भाजी. त्यानंतर पो त्यानंतर पीठ मळून घ्यायचं आहे आणि एक एक करून सर्व तेल लावून चांगल्या पोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर रेडी झाल्या आपल्या अशा ह्या पोळ्या. तर त्यानंतर आता प्लेट तयार करूया. तर एका प्लेटमध्ये एक चम्मच तिळाची चटणी घेतलेली आहे, तसेच त्यासोबत तयार झालेली मेथीची भाजी घ्यायची आहे आणि नंतर दोन पोळ्या घेतलेल्या आहेत. तर रेडी झालं आपलं असं हे सिंपल आणि टेस्टी असं दुपारचं जेवण. तर या मग सर्वजण जेवायला. कशी वाटली तुम्हाला दुपारचं जेवण ते नक्कीच कमेंट करून सांगा. तर व्हिडिओला नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you.